नमस्कार, शारदीय नवरात्रोत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. ही आहेत करवडीची फुलं. याच फुलांची माळ आज घरातल्या घटाला घालायची आहे. या मावशींना मदत केली, त्यानंतर घरात जाऊन फटाफट आवरून घेतलं. पहा तर मी कशी दिसतीये. नंतर मुलांना गणपती बाप्पासमोर जास्वंदीचं फूल ठेवायला सांगितलं आणि म्हणले सगळेजण गणपती बाप्पा मोरया. थोड्या वेळाने आम्ही दुकानात गेलो, थोडीशी सामानाची खरेदी केली. मुले पहा कशी मदत करतात त्यांच्या पप्पांना. थांबा थांबा, ये हे खाणे का पिटारा आत्ताच नाही ओपन करणार, थोड्या वेळाने. आधी जत्रा तर फिरून घेऊया.
हाय अय्या फ्रेंड्स फ्रेंड्स.
आता देवी दर्शनाला जायचं म्हणल्यावरती देवीची ओटी भरणं, पेढ्यांचा प्रसाद असणं खूप गरजेचं आहे. सो ते घेतलं. पहा तर चप्पलचं स्टँडसुद्धा आहे इथे. सगळ्या काही सोयी करून ठेवलेल्या असतात नवरात्रीमध्ये. पहा तर मावशी आणि ताईसुद्धा आलेल्या आहेत, त्यांच्याकडे डबा देते.
जवळ सुरुवात करा, आलो. बरं बरं.
ताईंकडे डबा देऊस तर आई तात्या सगळेजण पुढे निघून गेले. पहा तर मंदिराचा परिसर किती छान दिसतोय. आणि त्यानंतर आम्ही दर्शनाला आतमध्ये निघालो होतो. मस्त रांगोळी काढली होती, फुलांचं डेकोरेशनही होतं. खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. चला तर आम्ही आतमध्ये जातो दर्शनाला.
Bye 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 पप्पा.
बाय बाय कर.
देवीचा चेहरा पहा किती मनमोहक वाटतोय. देवीचं दर्शन केलं, त्यानंतर शेजारीच एक छोटं मंदिर होतं, ते आहे रेणुका देवीचं मंदिर. साळवण देवी मंदिरा शेजारीच हे रेणुका देवीचं छोटंसं मंदिर आहे. पहा तर ही मूर्तीही किती छान दिसतीये. देवीचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर मी बाहेर आले. मंदिराच्या बाहेर आले आणि पहा इथे एक परडी होती. सो आम्ही पीठ आणि गहू आणलं होतं आणि त्या परडीमध्ये पीठ गहू आपल्या ओंजळीत घेऊन ते भरायचं चांगलं असतं. आईंनी भरलं, नंतर मीही भरलं.
हे मीनार पण.
रेणुका देवीच्या दर्शनानंतर मी इथे पहा एकनाथ पाठक यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. त्यानंतर मंदिराला प्रदक्षिणा घालत होते. मागच्या वर्षीचा ब्लॉग तुम्ही जर पाहिला असेल तर त्याच्यामध्ये मी मंदिराची पूर्ण माहिती सांगितली होती, देवीची स्थापना कशी झाली या मंदिरात ते सुद्धा सांगितलं होतं. त्यानंतर पहा इथे गणपतीचं छोटंसं मंदिर होतं, तिथेही दर्शन घेतलं. परडी होती, तिथे गहू आणि पीठ दिलं आणि त्या काकूंचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर मिस्टरांनी नारळ फोडला आणि मुलांनी नारळ पाणी पिलं.
दीदी धर धर धर, तो पुढे जा.
नारळ फोडला, तिथे शेजारी पहा महादेवाची पिंड आहे. सो आम्ही तिथेही दर्शन घेतलं. त्यानंतर मी आणि आईंनी आम्ही दोघींनी परडी भरली. थोडं पुढे आल्यानंतर पहा इथे खरूज नाईटा ओवाळून या स्तंभाला चिटकवतात, जेणेकरून आपल्यावरती जे संकट असतं ते देवी दूर करते असं म्हणतात. त्यानंतर छोट्या एक मंदिरातलं दर्शन घेतलं आणि इथे पहा देवीच्या बरोबर समोर होमकुंड आहे, हवनकुंड. सो इथे होम पेटतो नवव्या दिवशी आणि इथे 5 परड्या असतात, या पाचही परड्या भरायच्या असतात. चला तर मी 5 परड्या आम्ही दोघीजणी मिळून भरून घेतो. सर्व परड्या भरून घेतल्या. त्यानंतर देवीला नमस्कार केला. इथे पहा दीक्षाताई तात्यांसोबत फोटो क्लिक करतायत, मामासोबत त्यांच्या. सो तुम्हाला एक छोटासा व्ह्यू दाखवते मंदिराचा. पहा तर असं आहे हे मंदिर, छान दिसतंय ना? खूपच छान वाटतं इथे आल्यानंतर, खूप प्रसन्न वाटतं. एकदा जर तुम्ही श्रीगोंद्यात आले तर नक्की इथे येऊन भेट द्या, या मंदिराला दर्शन करा देवीचं. चला तर आता जेवणाचा टाईम झाला. जेवणात आहे मस्त असा खरडा, भेंडीची भाजी, बेसन शेंगदाण्याचं, दशमी आणि पापड उपवासाचे. चला तर आम्ही जेवतो, तुम्हीही या जेवायला. दरवर्षी दर्शन झाल्यानंतर आम्ही सगळेजण इथेच बसून जेवतो आणि अजून आमची अर्धी फॅमिली यायची आहे, पण भूक खूप लागली होती त्यामुळे खायला घेतलं. मुलांसाठी थोडा वडापाव आणि भेळ आणली होती. बाहेर गेल्यानंतर वडापाव नाही खाल्ला तर काय मजा येते.
चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट देव जय मंगलमूर्ती वसनी मंगलमूर्ती.
इथे पहा नवरात्रीत सगळ्या सोयी असतात. भाविक जेव्हा येतात दर्शनाला त्यानंतर इथेच बसून सगळेजण जेवतात. त्यामुळे इथे बघा खाली चटईवरती ऊन वाऱ्यापासून संरक्षण होण्यासाठी वरती टेंट असतो, कुडदानी वगैरे. आम्ही मस्तच जेवण उरकलं. तुम्हाला पूर्ण दाखवते. हे आहे देवीचं स्वरूप आणि हे आहे सगळा त्यांनी केलेली अरेंजमेंट. इथे वॉशरूमची सुद्धा सोय आहे मंदिराच्या पाठीमागच्या साईडला. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकत्र असे फोटोज क्लिक केले आणि आम्ही एकत्र फोटो क्लिक करत होतो तेव्हा समोरून कोण आलंय पाहायचंय तुम्हाला, तर पहा आमची जी अर्धी फॅमिली ज्यांची आम्ही वाट पाहत होतो ते आलेले आहेत.
पलांडे भोसले भागवत सर यांच्याकडनं 101 रुपये देणगी यात्रेकरू.
टाकळीवरून सरळ आले की डायरेक्ट
दिलीपराव आनंद.
बाकीची फॅमिली देवीचं दर्शन करून येऊस तोपर्यंत मुलांना जत्रा फिरवण्यासाठी आणलं. पहा भरपूर सारे स्टॉल्स लागले होते. यावेळेस काही जास्त खरेदी नाही केली, मुलांना डायरेक्ट खेळायला नेलं. सो खेळायलाही भरपूर छान होतं. जम्पिंग जपांग मुलांना भरपूर आवडतं. सो तिथे आलो होतो आम्ही. पहा तर किती छान जत्रा भरली आहे इथे.
हे हळू मार जरा उडी. त्या रुद्राला म्हणा हळू मार.
सगळी मुलं एकत्र असल्यामुळे अगस्त्याला जमतच नव्हतं जम्पिंग जपांग करायला, त्यामुळे त्याला सेपरेट एका ह्याच्यात ठेवलं आणि बाकीच्यांना दुसऱ्या ह्याच्यात पाठवलं. पहा तर कशा पलट्या मारतोय. खूप एन्जॉय केलं त्यानंतर त्यांनी. ही मोठी मोठी मुलं मोठ्या जम्प्स करतात, त्यामुळे लहान मुलांना जमत नाही, त्यामुळे अगस्त्य पण एन्जॉय केलं. त्यानंतर आम्ही आलोय बघा आमची बाकीची फॅमिली जेवायला बसली आम्ही येऊस तोपर्यंत. पहा तर मस्त असा बेत आहे त्यांचाही. चला तर थोडी मटकी चपाती राहिली आहे, ताईंनी आणली होती स्पेशल. सो व्हेज ज्यांचा उपवास नव्हता त्यांच्यासाठी. आणि त्यानंतर जत्रेला बाय बाय करण्याची वेळ आली. सगळ्यांशी गप्पा मारल्यानंतर निघालो आम्ही. सचिन भाऊजींनी जाता जाता मस्त अशी पिपाणी घेऊन दिली मुलांना. पाहतं किती आवाज करतात गाडीत. खूप एन्जॉय केला आजच्या जत्रेत. आता गाडीमध्ये आमच्यासोबत मावशी आणि दीक्षाताईंची दोन्ही मुलं होती. सो त्यांना आम्हाला बस स्टॉपला सोडायचं होतं. दीक्षाताई आणि काका ऑलरेडी बस स्टॉपला गेले होते. सो त्यांच्याजवळ सोडलं आणि तिथून मग आम्ही आमचा काढता पाय घेतला.
Bye bye bye.
अरे हो, तुम्ही कुठे चालले? ताईंनी आम्हाला बाय बाय केले, तुम्हाला नाही. तुम्हाला तर मी बाय बाय करणार आहे, त्याला थोडा टाईम आहे. हे काही फोटोज, हे काही क्षण तुमच्यासोबत मी शेअर करते. तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा कमेंट करून. चॅनलवर नवीन असताल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा फोटो मला खूप आवडला आहे, काय माहिती काय पाहत होते, पण तुमच्यासोबत शेअर केला. कसा वाटला? तर इथून पुढे आम्ही निघालो आहे आईंच्या माहेरी, त्यांच्या माहेरच्या देवीचं दर्शन करायला. सो नेक्स्ट व्लॉग नक्की पहा. पुन्हा भेटू नवीन व्लॉगसोबत. Bye bye.